दिदे हप्ता कोण भरीत नाही बरं का. एक नाही भरत राहिले पण स्वतःच्या गांडीला हे ना असं अरे तुझ्या बोलणं चुकीचं बरं का दिदे. मी ऐकून घेतो तर ऐकून घेतो, तुला माहिती बरं का. हा मिरच्या दे,
मिरच्या नाही.
मिरच्या पाव किलो आणल्या होत्या की संपल्या का? त्या ह्याच्यात बघ, त्या बघ त्या मिरच्या मला इथून झाल्या आता नाही का. ऐकून घेतो तर बघ, ऐकून घेतो पण ऐकून घेणार नाही बघ. वा रे वा धंदे. कोणता भरला का हप्ता सांग बरं तू. हा सांग दे. बसल्या जात खेळ्या दे. सगळ्या लाल मिरच्या झाल्यात बघ. हा बघ, मिरच्या नाही आणल्या तवा आडायचं, मिरच्या आणल्या तवा कानायचं. नाही तुमच्या आता म्हणलं असं पण जाऊ दे आता. वा रे वा धंदे. अरे ते खायचं का नाही ते? देव ते बंद कर बरं मोबाईल.
मम्मी खाय बरं.
जेवताना गिळते ना.
ते तिथे बंद कर मोबाईल 2 मिनिटं.
काय बोला?
ते खायचंय का नाही सांग.
जेवताना खाणार आहे.
नाही खात, मला माहिती नाही मग.
नाही खाल्लं मी आहे.
हा आज गलती झाली, उद्याच्याला मी काय करीन, गोवामध्ये चप्पल बुडा ना माया माया मी गालात मारीन. तुम्हाला खायला आणलं म्हणून चूक झाली म्हणून आता खरंच. आणि इथून पुढं मागितलं ना तर आई शपथ तुम्हाला मी तुमच्या तोंडात हागन, पण तुम्हाला खा
मग बोलायची पद्धत आहे व्हिडिओ लावून म्हणून. नालायक माणूस आहे नालायक. मुत पिते नालायक सारखं बोलतंय. स्वतः तोंडात हगावा तिकडे कुत्रे 5-50. काय काय काम नाही का करत? स्वतः दुसऱ्याचा हगल्याला खावा. लाज तरी वाटली पाहिजे. बायकोला म्हणतो पण लेकराला तरी मी कसं म्हणावं म्हणून. इतकं नालायक माणूस आहे.
लेकराला नाही म्हणलो मी, लेकराला म्हणलो नाही, तुला म्हणतो एकटीला.
दिले दरवाजाला. या नालायक माणसाला काय अक्कल नाही काय बोला म्हणून. म्हणा तुमच्या दंडात मी हग्गत असते म्हणा.
मी दीदीला म्हणलो नाही, तुला म्हणतो एकटीला. आज जर नाही खाल्लंस तर बघ मग. तर ना
काय गरज आहे? काय गुन्हा काय भेटला आम्हाला कधी खायला? आज नाही म्हणून खाल्लं तर.
असं आहे का? बर दीदी हे बनवू का नको सांग मग. हा
एवढा काळजीचं.
दिदे ती माय घाल म्हणा ते अरे तुला बोलू नको म्हणा, पण त्या बनवू का नको सांग.
राहू दे, आपलीच गरज नाही तिथं. मायला नेऊनच्या मायला जे आपल्या मायला घोडा लावलाय तिने, आणि आता आपण कुठं हे करायचं इतकं माया दया, राहू दे.
करायची नाही कुणाची करायची तर माया.
बस होतं मिरच्या ह्या बाबा, लय तिखट मला उठतंय. दिवाळीला मायाला नेले, मी तर नकोच म्हणत बाबा. हे वेळेस आई शपथ नकोच म्हणत, मला गावाकडे जायचंच नाही यंदा. आपलं घर भलं आणि काम भलं, जायचंच नाही.
तू काय तिकडे दिसलेलं
नेलं हे कोण कोण गोड बोलून गोड बोलून.
ते चपात्या बघ किती आहेत तर दोन चार चपात्या करते. किती चपात्या आहेत?
दोन.
हा?
दोन.
दोन आहेत का? दोन्ही मध्ये का बरं?
घेतलं झालं होतं.
थैलीमध्ये काय नाही त्या डब्यामध्ये ठेवते ताज्या चपात्या थैलीत वाळत.
जराशी की झूम लो में नरे बाबा ना.
काय भाजी करायला तू?
भाजी नाही का तिथे काही? हा.
कशाची?
सकाळची शिळी पाती का नाही का?
रात्रीची चिकनची. सकाळी काय केलं? भाजी काहीच नव्हती केली सकाळी.
मग तेच विचारतो तुला, शिळी पाती सकाळची काय नाही का? आता काय कर, थांब. हा, हे कर दीदी.
काय?
रात्री तांदूळ किती आणले तो?
काय माहित. हा हा, असतील तिथं.
हा.
काय माहित किती आणले, किती आणले मी?
अर्धा किलो.
अर्धा किलो.
जाय दुकानावर तांदूळ आण मस्त काय आणि हे तांदूळ.
बास आहे पाव किलो तांदूळ बास करायला.
आहेत पाव किलो तांदूळ.
दोन चपात्या आहेत बास.
मग अंडे आण जाय अजून. मग काय करायचं आपण, अंडा राईस बनवू. जाऊ दे मग ते स्वयंपाक आणि हे.
दिले ते दोन आता अंडे आहेत आणि पुन्हा अजून उसका भात करायचं, बाकी काही नाही करायचं. तर हाय अजून इतकं मोठं चपात्या आणि तेल.
मी दिदे मी पोळ्या बनवल्या बघतो नुसते कशी बनवतो इथं.
ठीक आहे.
हा, फेसबुकला लाईव्ह येऊन मी पोळ्या बनवतो बघ.
हो बघा, पोळ्या बनवा.
भात आहे अजून.
भाजी आहे, पुन्हा भात आहे, चपात्या आहेत.
भात करू ते
मी फेसबुकला लाईव्ह येऊन पोळ्या बनवणार आहे बघ, तू नुसतं बघत राह कशा बनवतोय.
वात करू कांदा तिकडचा वात करायला.
बटाटो.
लगेच जोरात आली पण तरी मी जाय नाही. खतरनाक पोळ्या बनवणार आहे पण तरी टमाटर नाही म्हणालेस तू दीदी. चल जाऊ दे, विषय कट कर. जय श्रीराम. गॅस पेटू दादा. 7 सेकंदाचा झालाय बट्या बड्या, 7 सेकंदाचा झालाय फक्त.